आणि शोरूम ट्रॅक्टर आहे आणि ह्याला चा चौदा ते पंधरा महिने फक्त ट्रॅक्टर घेऊन हे झाल दिवस झालेले आहे. आणि ट्रॅक्टरची हालत तुम्ही बघत आहात की कुठं मोठा ॲक्सिडेंट झालेला नाही आहे. त्या रनिंगमध्ये फक्त ट्रॅक्टर ह्याचा डायरेक्ट वेल्डिंग त्याची तुटलेली आहे. हे वेल्डिंग तुटल्यामुळे ट्रॅक्टर थोडा अ, रस्त्यावर आदा पटकला. पटकल्यानंतर संपूर्ण ट्रॅक्टरचे दोन तुकडे झालेले आहेत. आतमध्ये तुम्ही हे ब- बघत आहात की ह्याचे दोन डायरेक्टली जे इंजनचे मेन बॉडी आहे त्याचे दोन तुकडे झालेले आहेत.
शेतकऱ्याला आपलं एवढं सांगणं येईल की प्रीत कंपनीचा कुठलाही ट्रॅक्टर शेतकऱ्याने खरेदी करू नये, कारण त्यांची सर्व्हिस ज्याप्रमाणे शोरूम बोललं होतं त्याप्रमाणे कुठली सर्व्हिसही मिळाली नाही.
हां हां हां
त्याची ऑइल बदली पण मी बाहेरूनच करत होतो.
हो.
सुरुवातीचे दोन तीन महिने ऑइल बदली बाहेरूनच केली आपण. त्याची सर्व काळजी घेत असताना सुद्धा वारंवार त्याचे ट्रॅ ट्रॅक्टरचे पार्ट तुटणे किंवा ट्रॅक्टरमध्ये इंजिनमध्ये प्रॉब्लेम येणे, हायड्रोलिकचा प्रॉब्लेम येणे, असे भरपूर प्रॉब्लेम या प्रीत ट्रॅक्टरने दिलेली.
हं. हं.
पूर्णपणे अशी माझी सात लाख रुपयाची फसवणूकच झालेली आहे प्रीत कंपनीकडून.
मटेरियल मटेरियलबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
मटेरियल म्हणजे यांचा वापर म्हणजे निव्वळच असा कुठल्याच दर्जेदार नाही आहे यांचा, की प्रत्येक गोष्ट असं काम करत असताना प्रत्येक वेळेस उभाच आहे माझं ट्रॅक्टर.
हं.
दिवस दिवसभर शेतातच गेलं तिकडंच उभा ठेवायचं लागायचं. आता हे जिथं झालतं रोडवर तिथून मी दुसऱ्या ट्रॅक्टर टोचन लावून ओढून आणलं होतं ते ट्रॅक्टर.
हो. की एका शोरूमवाल्याने शेतकऱ्याला ट्रॅक्टर देऊन फसविलं आहे, त्याच मुद्द्यावर आपण भेट भेट देण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. अ, प्रीत या नावाचा ट्रॅक्टर अ, शेतकऱ्यांनी घेतलेला होता आणि ट्रॅक्टर घेण्यापूर्वी त्यांचे जे नियम अटी वगैरे जे आहेत ते संपूर्ण अ, मान्य झालेले होते आणि त्यांनी आत्तापर्यंत ट्रॅक्टर घेतल्यापासून चौदा ते पंधरा महिने असं ट्रॅक्टर घेऊन असे झालेले आहेत. तर आपल्यासमोर अ, संबंधित शेतकरी आहेत, आपण त्याबद्दल ते विचारणा करणार आहोत. नेमकं अ, ट्रॅक्टर घेऊन त्यांची फसवणूक झाली कशी का आणि त्यांना कोणत्या कोणत्या समस्या, या ट्रॅक्टर दुरुस्ती करण्यासाठी कोणत्या कोणत्या समस्याचा सामना करावा लागत आहे. आपल्यासमोर अ, टाकरवण या ठिकाणचे शेतकरी आहेत, आपण तेच विचारणा करणार आहोत. अ, सर, तुम्ही अ, ट्रॅक्टर घेतला, कधी घेतला ते सांगा आणि तुम्हाला अ, ट्रॅक्टर संदर्भात काय काय अडचणी निर्माण झाल्यात ते आमच्या दर्शकाला संपूर्ण सविस्तर माहिती सांगा.
नमस्कार, मी गंगाराम काशीनाथ गोबरे. मी ट्रॅक्टर हा जानेवारी महिन्यामध्ये दोन हजार तेवीसला खरेदी केला होता. प्रीत कंपनीचा ट्रॅक्टर सात लाख रुपयाला खरेदी केला होता आपण तो ट्रॅक्टर.
हं. हां
तर जेव्हा ट्रॅक्टर घेतला त्यावेळेस त्यांची बोलण्याची पद्धत, तुम्हाला सर्व्हिस मिळून जाईल, तुम्हाला कसलीही काही अडचण येणार नाही, आमचा ट्रॅक्टर मजबूत आहे, हे आहे ते आहे, बोलून त्यांनी आपल्याला बा बोलबच्चन करून ट्रॅक्टर दिला.
हां.
पण
आणि तुम्ही कोणत्या शोरूमने घेतला होता आणि कुठून होता?
तर त्यांचं बीडमध्ये किसान क्रांती नावाने ट्रॅक्टर शोरूम होतं, तिथून आपण ट्रॅक्टर सात लाख रुपयाला खरेदी केला होता.
हां हां हां
हा, तर त्यांनी आपल्याला समजा सर्व्हिस देण्याचा ह्याचा वादा केला होता, पण त्याच्यानंतर त्यांचं काय आणि काय झालं त्यानंतर त्यांनी कुठलीही सर्व्हिस दिलेली नाही, काही नाही, आणि वेळोवेळी ट्रॅक्टरला अडचणच येत होत्या.
हं. हं. अडचण कोणत्या अडचणी येऊ लागल्या काही समस्या?
तर आपण ट्रॅक्टर ज्या दिवशी घेतला त्या दिवशीच कामाला लावला असताना तर सुरुवातीला स्टेरिंगचा रॉड आहे जे हे रॉड ते तुटला.
हां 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 हां
तुटला तर ट्रॅक्टर दिवसभर दोन दिवस तिथं शेतातच उभा होता.
ट्रॅक
म्हणजे घेतल्यानंतर किती दिवसानंतर
त्याच दिवशी कामाला, ज्या दिवशी आणला ट्रॅक्टर तर त्याच दिवशी कामाला लावला.
हां तुम्ही कामाला लावला म्हणजे ते नांगरणी वगैरे करण्यासाठी तुम्ही लावला होता.
हा हा शेतातल्या कामाला लावला होता.
हां हां
तर त्याच दिवशी त्याचा स्टेअरिंगचा रॉड तुटला.
हां
स्टेअरिंगचा रॉड तुटला तर आपण त्यांना कंप्लेंट दिली.
हां
कंप्लेंट दिल्यानंतर त्यांनी आपल्याला तीन दिवसानंतर त्यांनी तो पार्ट पाठवून दिला.
हां म्हणजे त्या कंप्लेंट दिल्यानंतर तीन दिवसानंतर म्हणजे अं, ज्या दिवशी तुम्ही ट्रॅक्टर आणला त्याच्या समजा दुसऱ्या दिवशी तुम्ही अं, नांगरणीसाठी म्हणजे कामासाठी ट्रॅक्टर लावला, तर ट- नांगरणी करत असताना त्याच दिवशी त्या स्टेअरिंगचा रॉड तुटला.
हा, म्हणजे त्यांचे हा लावला होता, तुटला. हा
तर त्यानंतर त्यांनी तिसऱ्या कंप्लेंट केल्यानंतर तिसऱ्या दिवशी त्यांनी आणून समजा ते पार्ट दिला.
हा पार्ट दिला
तर अ, इतक्या लवकर हे एक विचार करण्याची बाब आहे की इतक्या लवकर म्हणजे ट्रॅक्टर आणल्यानंतर दुसऱ्या पहिल्याच दिवशी ट्रॅक्टरची म्हणजे जी स्टेरिंग मेन रॉड जी समजली जाते स्टेअरिंगची रॉड ती तुटत आहे.
पहिल्या दिवशी.
हे एक विचार करण्याची बाब आहे. आणि हे ट्रॅक्टर कोणत्या अ, प्रीत या कंपनीचा आहे.
प्रीत कंपनीचा आहे.
हां, त्यानंतर कोणत्या अजून प- सामना?
त्यानंतर मग नंतर सुरुवात झाल्यानंतर त्याचा ऑइल बदलीला ह्याला कोणी सर्व्हिसला माणूस येत नव्हता.
हां हां
त्यानंतर त्याला वेट नसल्यामुळं ट्रॅक्टर उचलपटक उचलपटक होतच होता.
समोर वेट नव्हता. हां
हा, आणि त्यांनी वेट देण्याचा पण वादा केला होता, पण त्यांनी ते पण दिलेलं नाही, सर्व्हिसमध्ये काहीच नाही, टप पण त्यांनी दिला नाही.
हां हां
आणि त्याच्यानंतरच एक चार आठ दिवसानंतरच त्याचा ट्रॅक्टरचा हायड्रोलिकचा पाईप तो दाखवता येईल आपल्याला इथून.
हां हां दाखव दाखव हो हो बघू ना.
हे पहा, हे नवीन टाकलेलं आहे हे हायड्रोलिकचा पाईप, तो लगेच तो पण फुटला होता,
हां हां दाखवा. हां, हायड्रोलिकचा पाईप देखील फुटला होता.
फुटला.
अच्छा
हा, तर तो पण आपण त्यांच्याकडून मागवला. ट्रॅक्टर वॉरंटीमध्ये असताना पण त्यांनी आपल्याकडून त्या ट्रॅक्टरचे सव्वीसशे रुपये घेतले, त्या पाईपचे
अच्छा, म्हणजे वॉरंटीमध्ये असताना देखील त्या पाईपचे त्याने पैसे घेतले.
पैसे घेतले.
आणि अं, बसून कोण दिला तुम्हाला?
बसून पण आपण बाहेरूनच घेतला.
तुम्ही तुमच्या पद्धतीने बसून घेतला.
हा, बसून आपल्याच पद्धतीने बाहेरच्या ह्याच्याकडून बसून घेतला.
अरे म्हणजे त्याने पहिल्यापासूनच तुम्हाला सर्व्हिस देण्यास समजा अं, हे हर हरगरीपणा केला.
हलगर्जीपणाच केला त्यांनी, सर्व्हिस कसलीही दिली नाही बोलल्याप्रमाणे त्यांनी.
हां, अच्छा, हे आम्हाला एक समोर संपूर्ण एक टा- टाय तुम्ही टायर काढून ठेवलेलं आहे का त्याचं?
तर नाही, टायर त्याचं ते रनिंगमध्ये चालत असताना एका दिवशी काम करत असताना वर्कआउट, तर ट्रॅक्टरचा इथून टायरच निघून पडला बाहेर.
हां हां
निघून पडल्यानंतर ट्रॅक्टर जमिनीवर आदळला.
हां
आदळल्यानंतर या पा इथून ते जॉईंटच तुटला या.
अरे तुम्ही हे बघू शकता की कसं थर्ड क्लास मटेरियलने हा ट्रॅक्टर बनवण्यात आलेला आहे.
हं.
तुम्ही हे बघू शकता की कशा पद्धतीने मेन जी बॉडी आहे त्याची संपूर्ण तडा हे खालून देखील हे दिसत आहे आपल्याला की संपूर्ण हे अ, तडा मारलेला आहे ट्रॅक्टर, संपूर्ण जे ब- त्याचं बॉडी आहे संपूर्ण हे केलेलं आहे. हे हे तुम्ही बघू शकता की जे प्रीत कंपनीचं जे ट्रॅक्टर आहे हे आपल्या समोर आहे. आणि हे जे मेन मेन पार्ट जे आहे तर तुम्ही हे बघू शकता की ह्याचे दोन तुकडे झालेले आणि त्याचे जे प- अ, जे मटेरियल आहे खूप असं एक म्हणता येईल की खूपच खूपच कमकुवत मटेरियल त्यांनी असं वापरण्यात आलेलं आहे. तुम्ही हे बघू शकता की आतापर्यंत मी माझ्या आयुष्यामध्ये आतापर्यंत असं बघितलेलं नाही की जे ट्रॅक्टर जे टायर आहे ते टायर एकदम अ, ह्याच्यामधून अ, तुटून पड प- अ, पडलेला. इतकाले ट्रॅक्टरचे मोठाले ॲक्सिडेंट झाले आहेत, त्यामध्ये देखील आतापर्यंत ही ट्रॅक्टर ह्या ह्याच्यातून बाहेर आतापर्यंत तुटून पडलेला नाही आहे. आणि हे चलत्या रनिंगमध्ये टायर निघाल्यानंतर ही ट्रॅक्टर थोडा आदळला. आदळल्यानंतर तुम्ही हे बघू शकता की कशा पद्धतीने हे ट्रॅक्टरचे दोन तुकडे हे तुम्ही बघ बघत आहात की समोर संपूर्ण ट्रॅक्टर ब्रेक झालेला आहे. आता ह्यामध्ये खूपच खालच्या दर्जाचा ह्या ह्यांनी मटेरियल वापरलेलं आहे या कंपनीने आणि प्रीत नावाची कंपनी आहे ट्रॅक्टरची. आणि तुम्ही बघू शकता. आता त्यानंतर तुम्ही ह्याची कंप्लेंट अजून तिथं केली का की अशा अशा आमची ही झालेली
त्यांना आपण इन्शुरन्समध्ये आपण कंप्लेंट दिलेली होती त्यांना.
आणि आता ही घटना झाली कधी ते सांग.
घटना झालेली पहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये.
म्हणजे ट्रॅक्टर घेतल्यानंतर किती महिने?
ट्रॅक्टर घेतल्यानंतर एक आठ आठ महिन्यानंतरच घटना झाली.
आठ महिन्यानंतरच झाली. म्हणजे आता आपल्याला ट्रॅक्टरची सरासरी वॉरंटी किती किती वर्षाची किती महिन्याची भेटते?
हा, तर बारा महिन्याची तीनशे पासष्ट दिवसाची वॉरंटी त्यांच्याकडून मिळालेली होती आपल्याला.
हां हां
पण त्यांनी आठ महिन्यामध्ये आपण त्यांना तक्रार दिली असता त्यांनी अजून अजून कुठलीही दखल घेतली नाही. तुम्ही पाहू शकता ट्रॅक्टर हा एक सहा महिने झाले एका जागेवर पडू नये.
हां सहा महिने झाले एका एका जागेवर टायर पडून आहे.
हा, तर आपण त्याचे पैसे हप्ते, बँकेचे हप्ते पण खिशातून भरतोय शेती करून. ही शेती आपली इथं.
आता सध्या तुमचा हप्ते क्लिअर चालू आहे का भरणं?
हा, क्लिअर चालू आहे आपले भरणं, पण ते आपण स्वतः खिशातून भरतोय. आणि असं ट्रॅक्टर कंपनीने आपली फसवणूक केलेली आहे. त्यांनी कुठली आपल्याला सर्व्हिस पण दिलेली नाही.
तुम्ही हे बघू शकता की ज्या कंपनीचे आणि जे शोरूमचे हलगर्जीपणामुळे शेतकऱ्याच्या किती म्हणजे सात लाखापर्यंत त्यांचा एक नुकसान होत आहे. आपल्याला बघू शकता, तुम्ही बघू शकता एक माती माती म्हणून असं शेतकऱ्याच्या हवाली करून दिलेला आहे ट्रॅक्टर आणि शोरूम ट्रॅक्टर आहे. आणि ह्याला चा चौदा ते पंधरा महिने फक्त ट्रॅक्टर घेऊन हे झाल दिवस झालेले आहे. आणि ट्रॅक्टरची हालत तुम्ही बघत आहात की कुठं मोठा ॲक्सिडेंट झालेला नाही, काय नाही, फक्त चलत्या रनिंगमध्ये फक्त ट्रॅक्टर ह्याचा डायरेक्ट वेल्डिंग त्याची तुटलेली आहे. हे वेल्डिंग तुटल्यामुळे ट्रॅक्टर थोडा रस्त्यावर आदा पटकला, पटकल्यानंतर संपूर्ण ट्रॅक्टर.
शेतकऱ्याला आपलं एवढं सांगणं येईल की प्रीत कंपनीचा कुठलाही ट्रॅक्टर शेतकऱ्याने खरेदी करू नये, कारण त्यांची सर्व्हिस ज्याप्रमाणे शोरूम बोललं होतं त्याप्रमाणे कुठली सर्व्हिसही मिळाली नाही.
हां हां हां
त्याची ऑइल बदली पण मी बाहेरूनच करत होतो.
हो.
सुरुवातीचे दोन तीन महिने ऑइल बदली बाहेरूनच केली आपण. त्याची सर्व काळजी घेत असताना सुद्धा वारंवार त्याचे ट्रॅक्टरचे पार्ट तुटणे किंवा ट्रॅक्टरमध्ये इंजिनमध्ये प्रॉब्लेम येणे, हायड्रोलिकचा प्रॉब्लेम येणे, असे भरपूर प्रॉब्लेम या प्रीत ट्रॅक्टरने दिलेली. पूर्णपणे अशी माझी सात लाख रुपयाची फसवणूकच झालेली आहे प्रीत कंपनीकडून.
मटेरियल मटेरियल बद्दल तुम्ही काय सांगू शकता?
मटेरियल म्हणजे यांचा वापर म्हणजे निव्वळच असा कुठल्याच दर्जेदार नाही आहे यांचा, की प्रत्येक गोष्ट असं काम करत असताना प्रत्येक वेळेस उभाच आहे माझं ट्रॅक्टर. दिवस दिवसभर शेतातच गेलं तिकडंच उभा ठेवायचं लागायचं. आता हे जिथं झालतं रोडवर तिथून मी दुसऱ्या ट्रॅक्टर टोचन लावून ओढून आणलं होतं ते ट्रॅक्टर.
हो
त्यांनी आपल्याला सुरुवातीला देतो देतो म्हणले, वॉरंटी चार महिने राहिली होती आपली, बाराव्या महिन्यापर्यंत आपल्याला देतो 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 म्हणले, होईल तुमचं होईल तुमचं.
हां हो हां हां
आणि आता टाळाटाळ करताय की आता काही होत नाही तुमचं, तुम्हाला काही मिळणार नाही काही नाही.
आता डायरेक्ट ते सांगत आहेत की डायरेक्ट होतच नाही.
हा, आणि फोन पण घेत नाही आहेत त्यांचे कंपनीचे जे असतात मॅनेजर, हेड मॅनेजर, त्यांच्याशी संपर्क केला मी.
हं. हां.
पंजाबची कंपनी आहे, तर त्यांना आपण कॉल केल्यानंतर त्यांचे टाळाटाळीची उत्तरं, तुमच्याकडून असं झालं, तुमच्याकडून तसं झालं, तुम्ही काळजी घेतली नाही, काही नाही.
हां.
आणि त्यांनी आपल्याला आता सर फोन पण उचलणं त्यांनी बंद केलेलं आहे आपलं.
तुम्हाला या ठिकाणी ट्रॅक्टर त्याने आता समक्ष येऊन त्यांनी भेट दिलेली आहे की ट्रॅक्टरची असे असे?
त्यांनी ट्रॅक्टरला आपल्याला सुरुवातीलाच दो- जेव्हा अपघात झाला होता त्यांना आपण कळवलं, त्यानंतर एक महिना ते आम्ही भेट द्यायला येतो, भेट द्यायला येतो, आम्हाला खूप दुरून आहे, आम्ही येतो येतो म्हणून त्यांनी आपल्याला एक महिनाभर टाळलं.
हं. हं.
तिथून पुढं दुसऱ्या महिन्यात बी तुम्हाला काम करून देतो, काम करून देतो, ट्रॅक्टरचं बदलून देतो, बदलून देतो पार्ट, त्याच्यामध्ये बी दुसरा महिना टाळला आणि आता फोनच कुठलाही उचलत नाही आहेत आपला ते.
हं. आता तुम्ही कॉल केला ते तुमचा कसल्या कसल्याही पद्धतीने समजा संपर्कच नाही आहे त्यांच्यासोबत.
नाही, कसला संपर्क घेत नाही ते. फोन नाव दिसलं किंवा नंबर दिसला तर कॉल उचलत नाही. मी त्याचा यांचा कंप्लेंट तक्रार म्हणजे आपल्या कंझ्युमरमध्ये पण दाखल केली, ग्राहक सेवा मंचात पण तक्रार दाखल केली.
हो.
त्यांना मी बोललो त्याबद्दल, तर ते म्हणले आमचं काही वाकडं होत नाही, आम्ही इतकी मोठी कंपनी आमची, तुम्ही कुठले शेतकरी काय, आमचं असं काही वाकडं होत नसतं.
हं. हं.
म्हणजे त्यांची उडवाउडवीची भाषा उत्तरं येऊ लागली कंपनी. भेट द्यायला गेलो त्यांच्या, तर तिथं पाहिले मी ट्रॅक्टर एक दोन तीन दोन तीन महिन्याचाच ट्रॅक्टर, त्यांचं जे इंजिन काम निघलेलं आहे, गिअर बॉक्सचं काम निघलेलं आहे, आणि कंपनी कुठलीही दखल घेत नाही.
हं. हं. हो. हां. हां.
प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या खिशातून पैसे घालून, खिशातून हप्ते भरून ट्रॅक्टर प्रीत कंपनीचा खरेदी केला आणि प्रीत कंपनी त्यांच्याकडे कुठलंही लक्ष देत नाहीये.
हो.
ट्रॅक्टर त्यांचे पडून आहेत, सगळे शेतकरी स्वतः घरून हप्ते भरतेत, घरून मजुरी करून सगळं हे करतेत.
अच्छा.
आणि त्यांचं ट्रॅक्टर आपण निव्वळ म्हणजे कसलंच नाही दर्जेदार. आपण सुरुवातीला आणलं होतं ट्रॅक्टर, तर पाय इथं आपण वेल्डिंग मारून चालवलं हे.
हो. हो, हे आपल्याला समोरच दिसत आहे की जे वेडिंग जे मेन टेअरिंग आहे त्याचं समजा त्याने डायरेक्ट हां.
हा, त्यांनी तो पार्ट तर दिलाच नाही आपल्याला, पण आपण वेल्डिंग मारून चालवलं.
हां.
इकडून पण पहा आणि इकडून पण तेच आहे, तेच हे पहा, वेल्डिंग मारून चालवलेलं आहे आपण हे.
हां. तर
म्हणजे निव्वळ दर्जेदार सामानच नाही आहे यांचं, कुठलं कुठलंच नाही, तुटपुटच आहे सगळे प्रत्येक गोष्टीमध्ये.
तुम्ही हे बघू शकता की शेतकऱ्याची कशा पद्धतीने एक पिळवणूक होत आहे. तुम्ही आपल्याला एक तर संपूर्ण आता हे बघू शकता की तो जे प्रीत कंपनीचा जे ट्रॅक्टर आहे याने खूप शेतकऱ्यांना, एकच शेतकरी नाही, बरेच आपल्या अ, बीड जिल्हा असो की महाराष्ट्रामध्ये असो, संपूर्ण शेतकऱ्याला फसवलेलं आहे. आणि हे ट्रॅक्टरचे जे मटेरियल आहे एकदम थर्ड क्लासचं आहे आणि शेतकऱ्यांनी देखील असं आव्हान केलेलं आहे की कुणीही ह्या कंपनीचा ट्रॅक्टर कुणीही खरेदी करू नये. बरोबर?
तो बरोबर, या कंपनीचं शेतकऱ्यांनी कुणी ट्रॅक्टर खरेदी करू नये, कारण कुठल्याही दर्जेदार ट्रॅक्टर नाही आहे.
हां.
शेतात कामाला गेलं तर आपले काम एकतर बंद होत आहे, दुसरं पैसे आपल्याला खिशातून भरणं लागत आहेत, कंपनीवाले कुठले सर्व्हिस देत नाहीत, कुठलं कामही देत नाहीत आणि त्यांचं ट्रॅक्टर पण चालत नाही.
हो.
त्यामुळं पूर्णपणे नुकसानच आहे ट्रॅक्टर खरेदी करून.
बरोबर.
आणि आम्ही आता कंझ्युमरमध्ये त्यांना तक्रार देऊन पण ते काही लक्ष देत नाही, तर आम्ही आता सरळ सरळ त्यांच्या दारात जाऊन एक उपोषणाचा भाग म्हणून आम्ही एक हे करणार आहोत, उपोषण त्यांच्या दारामध्ये त्यांच्या शोरूमच्या समोर करणार आहोत आम्ही आता काही दिवसात.
अच्छा. करणार आहोत. आता.